आता जरा चक्र बिक्र फिरवा जरा, काहीतरी घरगुती बिरगुती काढा की जरा राव. सारखं हॉटेलचं खाऊन कंटाळा आला.
थांबा, फिरूया, चक्कर फिरूया.
आब्यादानं सांगितले म्हटल्यावर घरगुती मटण थाळी हुडकायच लागते की. जरा फोनाफोनी करून आलो डायरेक्ट सिस्टर्स किचनला. जरगनगर मेन रोडवरनं पाचगावला जाताना जरगांच्या कार्यालयाच्या समोर 100 फुटी रोडला सिस्टर्स किचन तुम्हाला दिसते. ढेगाभर लाईटी लावल्यातच हो दारात. तर दोनच थाळ्या मिळतात, वडा चिकन आणि वडा मटन, आणि प्रत्येक थाळीला वडा यो गरम गरमच येतोय. दोन बहिणींनी चालू केलेला यो बिझनेस आहे म्हणून याचं नाव सिस्टर्स किचन आहे. रेट बी एकदम परवडेबल हो. खायला जेवढी तेवढीच व्यवस्था आहे आणि पार्सलला ही ढीग गर्दी असते. पार्सल द्यायची व्यवस्था पण लई भारी आहे. इथं मिळणारं जेवण घरगुती नाही तर घरचंच आहे. जेवणाची क्वालिटी आग आहे. एवढं दाबून खाल्लेलं खरंच जरा पण कुठला त्रास झाला नाही. स्क्रीनवर मोबाईल नंबर देतो, जायच्या आधी कॉल करून जावा, कारण की तेवढं लिमिटेडच जेवण बनवतात. जाऊन तुमचा पचका वडा काय व्हायला नको. वडे एकदम टमटमीत फुगलेले. मटन थाळीला एक्स्ट्रा 80 रुपये देऊन स्पेशल थाळी बनवली. मटन परफेक्ट शिजलेलं आणि आब्या दाबा की आमचं. व्हिडिओ करा नाही तर बोंबलत जावा, माझं मी जेवतो.